ऑफिसमध्ये काम करते का रील्स बघते?
नमस्कार मंडळी, मी भारती म्हात्रे पुन्हा एकदा तुमचं Simply Swadishtमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. गणपतीचा vlog तर तुम्ही पाहिलाच असेल, पहिल्या दिवसाचा vlog मी केलं होतं आणि तेव्हापासून उरलेले जे दिवस होते ते फक्त इंस्टाग्रामच्या स्टोरीवर तुम्हाला दिसलं असेल, कारण वेळच नाही मिळाला vlog करायला. पण शेवटच्या दिवसाचं म्हणजे विसर्जनाच्या दिवसाचं vlog करायचं हे मी ठरवलंच होतं, म्हणून त्याचकरिता मंडळी आज आपण मस्त असा vlog शूट करणार आहोत. पण विसर्जनाच्या व्लॉगच्या आधी आदल्या दिवशी आम्ही काय काय केलं ते पण तुम्हाला मी दाखवेन, एक छोटीशी झलक. कारण शेवटची नाईट म्हणजे शेवटची रात्र, दुसऱ्या दिवशी bappa निरोप घेणार आणि त्यामुळे सगळेजण एकत्र येऊन थोडा वेळ स्पेंड करतात आणि त्याच्यामध्ये आम्ही काय काय केलं हे बरेच जणांना माहितीच असेल, कारण जे मला इंस्टाग्रामवर फॉलो करत असतील ते. आणि जर तुम्ही फॉलो करत नसाल तर इंस्टाग्रामवर नक्कीच फॉलो करा, तिथे रोजचा अपडेट असतो, स्टोरी वगैरे टाकते आणि त्याच्याने कळतं का मी दिवसभरात काय काय केलं. तर खूप मज्जा केली आम्ही आणि वाढदिवस होतं, डान्स वगैरे केलं आणि तेच थोडं थोडं मी तुम्हाला दाखवेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चला सुरू करूया आपण आजचा विसर्जनाचा vlog. तर बाप्पांच्या विसर्जनाच्या आधी आम्ही पाबलोला घेऊन आलो होतो बाप्पांच्या दर्शनासाठी. पाबलोसुद्धा माझा छोटा बाळ आहे आणि त्यालासुद्धा बाप्पांचा आशीर्वाद मिळणं गरजेचं होतं, म्हणून दर्शनासाठी घेऊन आले आणि थोड्या वेळानंतर पुन्हा त्याला डॉग हाऊसमध्ये सोडलं विसर्जनापर्यंत. आणि आदल्या रात्री आम्ही केली थोडीशी डान्स प्रॅक्टिस, म्हणजे डान्सच करायचं होतं म्हणून थोडीशी प्रॅक्टिस केली. डान्स कसला होता, कुठला होता, कसं होता हे सगळं इंस्टाग्रामच्या एका रीलमध्ये तुम्ही पाहिलं असेल आणि शॉर्ट्समध्ये सुद्धा. तर मंडळी, I hope तुम्हाला हा डान्स आवडला आहे आणि पुढे तर मज्जाच बघा तुम्ही आता. ह्या प्रसादच्या आत्या आहेत आणि त्यांनी पाहिलं की आम्ही डान्स करतोय, मज्जा करतोय, फ्रीली सगळं करतोय आणि त्यासुद्धा एन्जॉय करायला लागल्या. आणि तुम्ही बघू शकता किती एन्जॉय करतोय आम्ही. एक घर काय झालं म्हणजे प्रत्येकाला एवढी मोकळेपणा मिळाली आणि तिथे we were being our self, म्हणजे तसा स्टेटमेंट मी मारू शकते हक्काने. तर बघा इथे बघा आमचा छोटासा डान्स.
हा डान्स प्रॉपरली मी रील पोस्ट केलेला आहे, तर इंस्टाग्रामवर सिम्पली स्वादिष्टला जाऊन हा डान्स नक्कीच पहा किंवा शॉर्ट्समध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि काय धमाल मस्ती केली आम्ही त्या दिवशी, म्हणजे त्या रात्री. इथे बघा काकूनीसुद्धा जॉईन केलं आहे. आता तुम्ही आत्यालासुद्धा बघू शकता बघा. म्हणजे प्रत्येकाला एन्जॉय करायचं असतं, प्रत्येकाच्या मनात असतं की एन्जॉय करावं, पण त्यांना तो चान्स मिळत नाही. आणि एकदा काय चान्स मिळालं की प्रत्येकजण आपल्या आतलं बाळ जो आहे तो बाहेर काढतोच आणि मग तुम्ही बघाच काय होते ते. आणि हे सगळं एन्जॉयमेंट मी एकदम थोडक्यात दाखवलं बरं का, कारण प्रत्येकजण कॅमेरा फ्रेंडली नसतो, तरीसुद्धा मला त्या लोकांनी अलाउड केलं. आता इथे चिंटू म्हणजे रोहितचा वाढदिवसही होता आणि ते सुद्धा आम्ही सेलिब्रेट केलं.
Happy birthday Jethalal, happy birthday Jethalal. Chintu Chintu.
Birthday झाल्या झाल्या पुन्हा आम्ही लागलो आमच्या डान्समध्ये. आणि इथे काय, ओ my God, म्हणजे काय मजा केली आम्ही. म्हणजे कोणीच बसलेलं नाही आहे बघा. आता जिज्ञा आणि ते आत्या बसल्यात, कारण त्यांना थोडा वेळच बसायचं, नंतर ते सुद्धा जॉईन करतात. आणि ही असा डान्स मी पहिल्यांदा केला बरं का, कारण तृप्तीने सांगितलं वहिनी चला यावर्षी काहीतरी वेगळं करूया आपण, डान्स वगैरे करूया. आणि मी म्हणाले चला ठीक आहे, ओके फाईन, फक्त तू स्टेप मला सांग आणि I am ready to do it. आणि तसंच झालं, आम्ही दोघे लीड करतोय आणि प्रत्येकजण आम्हाला फॉलो करतोय. पण यार what night, what it was like, fabulous, मस्त. म्हणजे I can say proudly सांगू शकते, it was best Ganpati night. खूप मजा आली आम्हाला. आणि म्हणून खूप कमी एडिट केलं आहे मी याच्यामध्ये, जेवढं शक्य झालं तेवढं मी रॉ फुटेज दाखवलेलं आहे. याच्यामध्ये एडिटिंगच्या नावावर मी काहीच केलेलं नाही आहे, फक्त व्हिडिओ खूप लेंदी होत होतो म्हणून खूप कट केले आहेत मी, नाहीतर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं एडिट वगैरे केलेलं नाही आहे. I hope तुम्हाला हा म्युझिक सगट मी व्हिडिओ दाखवला असता, पण कॉपीराईट्स लागतं म्हणून तसं मी काही केलेलं नाही आहे, कारण या व्हिडिओची मज्जा खरंच म्युझिक सकटच होते. पण एनिवेज ॲटलिस्ट मी तुम्हाला डान्स तरी दाखवू शकले. तर ह्या प्रकारे केलं आम्ही मस्तसा डान्स, एकदम धमाल. एकूण एक म्हात्रे परिवारची मुलगी म्हणा, सून म्हणा, सगळेजण इन्वॉल्व झाल्या होत्या. आणि मला बिलकुलही या गाणी वगैरे येत नाही, म्हणजे स्टेप्स वगैरे माहिती नाही. तृप्ती जसं मला सांगत होते मी तसं करत होते. आणि आम्हाला दोघांना पाहून सगळ्या जणांना वाटलं का नाही आपण पण केलं पाहिजे, आणि तसंच झालं आणि we enjoyed thoroughly. आणि बघता बघता रात्रीचे जवळजवळ 5 वाजले होते आम्ही हेच करत बसलो होतो. आणि मग नंतर आम्हाला काय लागली भूक, आणि भूक लागल्यानंतर तुम्ही काय करणार तर नाश्ता मागवणार. रात्रीचे 5:30 वाजले होते आणि तेव्हा आम्ही नाश्ता मागितला होता आणि ते होतं पिझ्झा. प्रत्येकजण आम्ही या पिझ्झा खाण्यासाठी थांबलो होतो. असं नाही फक्त मुलंच थांबली होती, आम्ही पण थांबलो होतो. आणि सगळे खाऊन पिऊन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आले आमचे विसर्जनाचे कुर्तीज. आता होते बाप्पांची सकाळची शेवटची आरती, म्हणजे विसर्जनाच्या दिवशी सकाळची आरती जी 9:30ला होते. आणि आत्तासुद्धा बाप्पांना भरपूरचं नैवेद्य दाखवला गेला आहे. प्रत्येक घरातून नैवेद्य आलेला आहे आणि बघूया आपण काय काय आज नैवेद्य आहे. इंस्टाग्राम फॉलो करत असाल तर तुम्ही पाहिलंच असेल. तर इथे बघा पुरी आहे, चॉकलेट आहे, उकडीचे मोदक केलेले आहेत, तळणीचे मोदकसुद्धा केलेले आहेत, त्यासोबत शिरा आहे आणि मस्त मिल्कमेडचे खोबऱ्याचे लाडूसुद्धा बनवलेले आहेत. हे सगळं काय झाल्यानंतर आम्ही नैवेद्य खाल्ल्या गेल्यानंतर आम्ही लागलो शिदोरीच्या तयारीला, म्हणजे पोळी आणि खिचडी बनवण्यासाठी. ते इथे मी डाळ उकडून घेतली होती, मस्त पुरण तयार करते आहे. आणि त्याच वेळेला काकूचं येणं जाणं होतोय, आईचं येणं जाणं होतोय, कारण काय ना काय काम चालूच आहे, कारण आमचं एकत्र जेवण असतं आणि विसर्जनाच्या दिवशी खूप तयारी असते. छोट्या छोट्या गोष्टी एवढ्या डोक्यात म्हणजे लक्षात ठेवाव्या लागतात, त्याची तयारी करावी लागते म्हणूनच. आणि इथे बघा पुरणपोळी चालू आहे. पुरणपोळीची रेसिपी ऑलरेडी सिम्पली स्वादिष्टमध्ये दाखवलेली आहे खूप वेळा. आणि कुठलीही रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर फक्त टाईप करा Simply Swadisht आणि त्या रेसिपीचं नाव. तर असं करता करता माझ्या पोळ्या इथे ऑलमोस्ट झालेल्या आहेत. मस्त टम्म फुगल्या आहेत बघा, झाल्यात की नाही एकदम मस्त. जास्ती नाही बनवल्या, थोड्याच बनवल्या, पण येस पोळ्या झाल्या. आणि आता आले आपल्या ताई आणि मस्त आम्ही करतोय घराची साफसफाई. आणि एकीकडे संध्याकाळची जेवणाची तयारीसुद्धा चालू आहे बघा. सगळं सामान काकूनी आणलेलं आहे. संध्याकाळचं जेवण काकूकडनं असतं. मी इथे चणे उकडून ठेवले आहे, डाळ उकडून ठेवली आहे आणि आता आम्ही दुसरी भाजी करणार आणि डाळीला फोडणी देणार, हे सगळं काम होणार आहे. वर्षानुवर्ष शेवटच्या दिवसाचं जेवण उर्मिला काकूकडनं असतं. आधी त्यांच्या घरी बनवायचो आणि मग इथे घेऊन यायचो. कधी आमच्या घरीच बनतं आणि इथेच सगळीजणं जेवायला बसतात. असं आलटून पालटून काय ना काय होत असतं. प्रत्येक वेळेला आम्ही थोडे चेंजेस करतो. या वेळेला नवीन घर झालेलं आहे, चांगले पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, किचन खूप मोठं आहे म्हणून सगळेजण आम्ही इथेच बसलो आणि इथेच सगळं करतोय. स्वयंपाक पण होतो आणि त्याचसोबत गप्पासुद्धा मारले जातात. म्हणजे असं वाटतं की बाबा हो सण आहे आणि आम्ही सगळे एकत्र आलो आहे. बघता बघता सगळं जेवण आम्ही शिजवत बसतोय आणि त्याच वेळेला बाप्पाच्या जायची वेळसुद्धा होते. प्रत्येकजण आपली शिदोरीसुद्धा घेऊन आलेले आहेत, म्हणजे मोठा कुटुंब आहे आणि प्रत्येक घरातून ताट येतो. तर तुम्ही बघू शकता पोळी, खिचडी, दही, थोडेसे मोदक, खीर सगळं काय. आणि इथे बाप्पांची पुन्हा आरती होतीये, उत्तर पूजा होतीये. आणि दुपारच्या वेळेला आम्ही पूजा करून घेतो, म्हणजे नंतर आम्हाला बाप्पांना नमस्कार करायला वेळ मिळतो. त्याच वेळेला इथे स्वयंपाकसुद्धा चालू आहे, तुम्ही बघू शकता. चना मसाला मस्त आहे, मेनू तुम्हाला नंतर दाखवेनच मी. आणि एकीकडे काकूसुद्धा रांगोळ्या करतायत.
आणि मी दुसरीकडे बाप्पांची पूजा, कारण मलाही मनसोक्त बाप्पांशी बोलायचं असतं जायच्या आधी. आणि हे फक्त मी नव्हे तर प्रत्येकजण करतो, म्हणजे प्रत्येकाला तो वेळ मिळतो, म्हणून आम्ही पूजा लवकर करून घेतो आणि संध्याकाळी विसर्जनाला निघतो. तर असं असतं आमचा शेवटचा दिवस मंडळी. आणि बघता बघता बाप्पांची जायची वेळ झालेली आहे, निरोप घ्यायची वेळ झालेली आहे आणि bappa निघाले आपल्या गावी.
मंगलमूर्ती मोरया.
गणपती bappa
मोरया. विजय असो.
सगळ्यांनी आम्ही मस्त मॅचिंग कुर्ती घातलेली आहेत, फोटो सेशन चालू आहे, व्हिडिओज बनवतोय, थोडा वेळ आम्हाला मिळतो असंच मी टाईम. आणि त्यानंतर निघालो आम्ही विसर्जनासाठी.
गणपती गेले, चैन पडेना.
बघता बघता 10 दिवस कसे गेले कळलेच नाही. सकाळी उठल्यापासून जो नैवेद्य बनवायचा उत्साह असतो, दुपारचं बाप्पाला भोग लावायचं म्हणजे नैवेद्य, संध्याकाळची वेळ होते पुन्हा आरतीची, आणि रात्रीची जी मज्जा मस्ती जागरण हे करता करता हा उत्साह एन्जॉय करता करता 10 दिवस कसे निघून गेले कळलंच नाही. आणि बघता बघता बाप्पांचं विसर्जनही झालं. आणि विसर्जनानंतरची जी प्रथा असते गरमागरम वडापाव खायची, ते सुद्धा आम्ही केली, कारण एवढी भूक लागते पावसामध्ये नाचत बाप्पांना घेऊन जाणं आणि त्यानंतर खरंच भूक लागते. पण घरीसुद्धा सगळं करून ठेवलेलं आहे बघा, चना मसाला, इथे कांदा भजी केलेले आहेत, नेहमीप्रमाणे एक भाजी असते हिरवी, जे यावेळेला आम्ही मिरची, वांगा, भेंडी केलेलं आहे. पुरणपोळी असते आणि डाळ भात नेहमीसारखं. तर छोटासा मेनू आजचा आमचा, कारण प्रत्येकजण म्हणजे सगळेजण आम्ही एकत्र जेवतो विसर्जनाच्या रात्रीच्या दिवशी. जसं मी सांगितलं तुम्हाला उर्मिला काकूंचं जेवण असतं. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा विसर्जनाचा vlog? बाप्पांचा रिकामा मखर बघून मन थोडं दुखवलं आहे, पण काय करणार, असंच होतं. पुढच्या वर्षी लवकर या bappa, तुमची वाट बघतोय आम्ही. तर मंडळी, हा व्हिडिओ विसर्जनाचा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करून कळवा की तुम्हाला कसं वाटलं. आणि चॅनल फॉलो केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.